नमस्कार, मी सुरज गावडे, तासगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसचा भारतीय जनता पक्षाचा वॉर्ड नंबर नऊचा अधिकृत उमेदवार आहे. अ, खरं तर शिवनेरी चौकापासून लांडगोळ माळ्याकडे जाणारा रस्ता बघितला तर त्या रस्त्याची सध्याची अवस्था दयनीय आहे. खरं तर हा रस्ता ग्रामीण मार्गिका किंवा नॅशनल हायवे किंवा पी डब्ल्यू डी यांच्याकडे वर्ग नसताना तो संपूर्णपणे तासगाव नगरपालिकेकडे याचं हस्तांतरण असताना सुद्धा हा रस्ता गेली पंचवीस वर्ष झालं आहे असाच आहे. तर या रस्त्याचं काम करणं हे आमचे प्रथम उद्दिष्ट आहे. तसेच सदरच्या वॉर्डामध्ये अंतर्गत रस्ते, चांगले गटारे म्हणजे जसे की वाटवे प्लॉट, शिवनेरी कॉलनी याच्यावरती चांगली गटारे सुविधा देणे ही आमची प्राथमिकता आहे. याच्यावरती काम करण्याचे ध्येय धोरणे आम्ही निश्चितपणे केलेले आहेत आणि हे दाखवलेली नुसते ध्येय धोरणे नाहीत तर ते कृतीतून येणाऱ्या काळामध्ये दिसून येईल एवढं सांगतो. येणाऱ्या दोन तारखेला मंगळवारी कमळ चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला प्रचंड बहुमताने विजय करा इतकं आव्हान या निमित्ताने मी वॉर्ड नंबर नऊ मधील सर्व मतदारांना करत आहे. धन्यवाद.